नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आता रूममध्ये आलेली असतानाच ती सत्याला फोन करू लागते. सत्याचा फोन तर वाजत असतो, पण सत्या काही उचलत नाही. का उचलत नसेल, काय झालं असेल, असा प्रश्न आता मीरासमोर उभा असतो. का असं वागतायत हे ना कळतच नाहीये. आता एक फोन करून कळवायला काय झालं असे मीरा आता मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस तिला सत्याचं बोलणं आठवतं. सत्याने तिला सांगितलेलं असतं, हे सगळं काम तो आपलं घर वाचवण्यासाठी करतोय. तो माणूस मला कर्जाचे एवढे पैसे देणार आहे, त्यामुळे आपण आपलं घर वाचवू शकतो. आणि खरं तर पक्याला हे भाडं आलं होतं, पण त्याची आई आजारी असल्यामुळे त्याने हे भाडं मला दिलंय, म्हणून मला पंधरा दिवस सलग गाडी चालवायची आणि त्या माणसाला मीटिंगसाठी लांब लांब घेऊन जायचे. आता मीराला सत्याचं हे बोलणं आठवताच तिला वाटतं की त्या माणसाने तर आपल्याला घर वाचवण्यासाठी पैसेही दिले नाही, तो माणूस तर तिकडे भेटलाच नाही. मी त्या बंगल्यात गेले होते पण तिकडे टाळं लागलेलं होतं. तिथे गेल्यानंतर कळलं की तो माणूस परदेशात राहतोय, तो हा बंगला शूटिंगसाठी देतोय. आणि इकडे इकडे पक्या भाऊजींकडे गेल्यानंतर पक्याने सांगितलेलं असतं, वहिनी अगं सत्यदादाला मी असलं कुठलंही काम दिलं नाही, दिलं असतं तर मी तुला सांगितलं असतं की नाही. आता हेही सत्यजितने खोटं सांगितलेलं असतं, त्यामुळे मीराला मात्र खूप भीती वाटते. नेमकं काय चालू असेल यांचं, हे कुठे संकटात तर अडकले नसतील ना, असे माझ्याशी खोटं बोलून का गेले, याचा विचार मीरा करत असतानाच कपाटाला आता सत्यजितचा शर्ट अटकवलेला असतो. मीरा आता तो शर्ट हातात घेते आणि त्या शर्टाकडे बघत म्हणू लागते, कुठे आहात तुम्ही? अहो मला खूप आठवण येते तुमची. इकडे आपलं घर आता लिलावात नाही गेलंय, ते आपल्यालाच राहिलंय. आपण या घरात सगळे खूप सुखाने आनंदाने राहू, पण तुम्हीच नाहीये, सगळेजण आहेत घरात, तुम्ही कुठे आहात? खरंच तुम्ही कुठल्या संकटात नाही आहात ना? मला खूप भीती वाटते हो, असे आता मीरा त्या शर्टकडे बघत म्हणत असते. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता पोलीस स्टेशनमध्ये सत्य विचार करत असतो, त्या माणसाचं ऑपरेशन झालं असेल ना, पण तो माणूस अजून कसा आला नाही मला भेटायला, त्याच्याकडचं कोणीच आलं नाही माझी विचारपूस करायला, काय झालं असेल, नक्की तो माणूस येईल ना मला सोडवायला, आता कितीतरी दिवस उलटून गेलेत. तेव्हा लगेच आता सत्या पुन्हा मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही झालं असेल कदाचित ऑपरेशन. कसं आहे ना, आता एवढं मोठं ऑपरेशन म्हटल्यानंतर घरातील सगळेजण त्यात गुंग झाले असतील ना, त्यांना तेच टेन्शन असेल, पण नाही लवकरात लवकर ते मला भेटायला येतीलच असे म्हणतच सत्याला आठवतं. तो माणूस आता सत्याला पैसे देणार असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण त्या माणसाने धूमकेतूला पैसे दिले असतील ना, आमचं घर वाचलं असेल ना, काय झालं असेल, देवा आता सगळं तुझ्या हातात आहे बरं का, असे सत्या आता देवाकडे म्हणत असतो. त्याच वेळेस आता लगेच इन्स्पेक्टर गावडे हवालदार पाटीलला बोलवतात आणि लागतात, पाटील हा घे पत्ता आणि या पत्त्यावरती जाऊन याच्या घरच्यांना बोलावून आण. तेव्हा हवालदार पाटील म्हणतो, ठीक आहे साहेब, लगेच निघतो, असे म्हणून आता हवालदार पाटील सत्यजित गायकवाडच्या घरी निघालेला असतो.
तर इकडे सकाळी सकाळीच आता मीराने सगळीकडे सत्यजितचा शोध घ्यायला सुरुवात केली असते, कारण पंधरा दिवस उलटलेले असतात पण तरीही सत्यजितचा काही पत्ता लागलेला नसतो ना. आता मीराला खरंच खूप टेन्शन आलेलं असतं, कदाचित यांना कोणी फसवलेलं तर नसेल ना, काय झालं असेल? कारण ज्या माणसाकडनं पैसे घ्यायचे होते, ज्याचं काम करण्यासाठी हे गेलेत, तो माणूस तर इकडे राहतच नाही, याचा अर्थ नक्कीच काहीतरी भानगड आहे. म्हणून मीराने आता सगळ्या लोकांना विचारपूस करायला सुरुवात केलेली असते. मीरा आपल्या मोबाईलमध्ये सत्यजितचा फोटो दाखवत असते, आजूबाजूच्या लोकांना विचारत असते, पण कुणालाही सत्यजितबद्दल काहीच माहिती नसते. त्याच वेळेस आता लगेच मीरा इकडे सत्यजितच्या मित्रांकडे येते. आता पक्या त्याचे दोन तीन मित्र इकडे बसलेले असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, भाऊजी अहो काही समजलं का ह्यांच्याबद्दल, तुम्ही कुठे विचारपूस केली का भाऊजी? तेव्हा लगेच आता पक्या म्हणू लागतो, हो वहिनी, अगं मी बऱ्याच जणांना विचारण्याचा प्रयत्न केला, जवळजवळ दहा जणांना विचारलं की सत्यदादाला कोणी काम दिलंय, कुठे कामासाठी गेलाय, कुठलं भाडं आहे, पण मीरा वहिनी मला खरंच काहीच माहिती मिळाली नाही गो. त्यावर सत्याचा दुसरा मित्र म्हणू लागतो, हो मीरा वहिनी, मीही बऱ्याच जणांना विचारपूस केली पण असं कुठेच समजलं नाही की सत्यदादाला कुठलं भाडं आहे काय आहे खरंच. त्यावर मीरा म्हणू लागते, भाऊजी मला तर खूप टेन्शन आलं हो, कदाचित हे कुठल्या संकटात तर सापडले नसतील ना. त्यावर लगेच पक्क्या म्हणू लागतो, नाही वहिनी, सत्यदादा असा नाही आहे गं, तो खरंच खूप हुशार आहे आणि नाही तू असा विचार करू नको वहिनी. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे चल चला मी येते, तुम्हाला जर काही माहिती मिळाली तर नक्की मला कळवा, असे म्हणून आता मीरा तिथनं निघालेली असताना पुन्हा ती सत्यजितच्या फोनवरती फोन करू लागते. आता मोबाईलची रिंग तर वाजत असते पण फोन का उचलत नाही याचं तिला टेन्शन आलेलं असतं. तर इकडे घरी आता सुधाकर भाऊ हॉलमध्ये पेपर वाचत असतात. त्याच वेळेस रवी येतो आणि मग तो, बाबा अहो काय संपूर्ण पेपर वाचता तुम्ही रोज, एवढ्या कसल्या बातम्या असतात हो त्यात? त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, रवी अरे आपलं टाइमपास म्हणून मस्त पेपर वाचायचा, तेवढाच वेळही निघून जातो आणि मला आवड आहे पेपर वाचवण्याची. तेव्हा लगेच आता रवी लागतो, हो बाबा तशी तुम्हाला आवड आहेच. तेवढ्यात आता लगेच दरवाजातनं हवालदार पाटील आतमध्ये येतो आणि मला लागतो, हे गायकवाडांचं घर आहे ना? आता मात्र सुधाकर भाऊ रवी यांना धक्का बसतो, अरे बापरे पोलीस आपल्याकडे का आलेत, कशासाठी आले असतील? त्यावर लगेच हवालदार पाटील म्हणू लागतो, मला के पी नगरच्या पोलीस स्टेशनमधनं साहेबांनी पाठवलं आहे, तुम्हाला सगळ्यांना लवकरात लवकर पोलीस स्टेशनमध्ये भेटण्यासाठी बोलावलं आहे. आता निरूपा, पंकज, देविका तिघेही हॉलमध्ये आलेले असतात. आता हवालदाराचं हे बोलणं ऐकताच तिघांनाही धक्काच बसतो. त्यावर लगेच आता सुधाकर भाऊ हवालदार पाटील यांना विचारू लागतात, काय पोलीस स्टेशनला भेटायला बोलावलं म्हणजे नेमकं कशासाठी बोलावलं आहे, काय केलं आहे आम्ही? नाही नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, अहो आम्हाला नसेल बोलावलं. तेव्हा लगेच हवालदार पाटील म्हणू लागतो, हे बघा मला साहेबांनी ऑर्डर दिली आणि तीच सांगायला मी इकडे आलो, तुम्हाला लगेचच्या लगेच भेटायला बोलावलंय आणि ते का बोलावलंय, कशासाठी बोलावलंय हे मला माहीत नाही, फक्त तुम्हाला बोलावलंय म्हणजे बोलावलंय. तेव्हा लगेच आता पंकज तर खूप घाबरतो आणि मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, पोलीस स्टेशनला बोलावलंय, कशासाठी बोलावलं असेल, कदाचित माझं कुठलं भिंग तर फुटलं नसेल ना, काय झालं असेल, नाही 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 मला खूप भीती वाटते. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, पण सर प्लीज आम्हाला सांगाल का, अहो चौकशीसाठी का बोलावलं आहे आम्हाला, आम्ही काही चूक केली का? त्यावर लगेच हवालदार पाटील म्हणू लागतो, सांगितलं ना मला त्याबद्दल काहीच माहिती नाही की तुम्हाला इन्स्पेक्टर गावडे यांनी लगेच अर्जंट भेटायला बोलावलंय म्हणजे बोलावलंय, तिकडे आल्यानंतर समजेल तुम्हाला कशासाठी बोलावलंय, त्यामुळे चला पटकन. तेव्हा देविका मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, आता या मॅनेजरने नक्कीच काहीतरी घोळ घालून ठेवलाय वाटतं, हा ना मला सुखाने जगूच देणार नाही, आज ना माझं पितळ उघडंच पडणार आहे, काय करू देवा, आता तुझ्याच हातात आहे बाबा, आज माझी लाज राखायची रे तुला, असे म्हणून आता देविकाही खूप घाबरलेली असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, मला माहिती आहे ना आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये का बोलावलं असेल, तुमचा तो लाडका मुलगा नाही का पनोती, नक्की त्यानेच काहीतरी कांड केलं असणार आहे, म्हणूनच आपल्याला तिकडे बोलावलंय. त्यावर सुधाकर भाऊ निरूपावरती ओरडतच म्हणू लागता, बाद झालं निरूपा, अगं काय सारखं सारखं त्या पोराला नावं ठेवत असते गं, अगं ते पोरगं इकडे आपलं घर वाचवण्यासाठी रात्रंदिवस कष्ट करतंय, मेहनत करतंय, जीवाचं रान करतंय, अगं हे घर वाचवण्यासाठी, या घराचं कर्ज फेडण्यासाठी त्या पोराने रात्रीचा दिवस एक केलाय आणि तू त्यालाच नावं ठेवते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, मग आजपर्यंत आपल्याला कोर्टाची पायरी फक्त तुमच्या त्या पनोती पोरामुळेच दाखवण्यात आली ना, मग आजही नक्की त्यानेच काहीतरी कांड केलं असेल म्हणून आपल्याला तिकडे बोलावलं असेल, मला माहिती आहे ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतो, हो का, म्हणजे सत्यजितमुळे आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये बोलावलं असं वाटतंय का निरूपा? अगं कदाचित हे सगळं तुझ्यामुळेच झालं असेल. निरूपा आता सुधाकर भाऊंकडे बघू लागते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो तू हे जे काही घरावरती लोन काढलंय ना, आता घराचा लिलाव थांबला म्हणून तो सत्यजित भडकला असेल, कदाचित तुझ्यावर त्याने कंप्लेंट केली असेल पोलीस स्टेशनमध्ये, म्हणून आपल्याला तिकडे बोलावलं असेल ना. आता निरूपा मात्र घाबरते, खरंच जर सुजित कुमारने माझ्याविरुद्ध कंप्लेंट केली असेल तर, नाही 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 मला अटक तर करणार नाही ना, याची भीती तिला वाटू लागते. तेव्हा लगेच आता हवालदार पाटील म्हणू लागतो, ए काय मचमच चालू आहे रे, सांगितलेलं समजत नाही का तुम्हाला? तुम्हाला तिकडे आल्यानंतर सगळं काही समजेल, लगेच साहेबांनी बोलावलं, लगेच निघायचा, असे म्हणून आता हवालदार पाटील तिकडनं निघालेला असतो. तेव्हा रवी म्हणू लागतो, बाबा तुम्ही टेन्शन घेऊ नका, अहो पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर आपल्याला नक्की समजेल आपल्याला कशासाठी बोलावले. उगाच इकडे भांडून तर्क लावण्यापेक्षा आपण चाल चला निघूया ना बाबा, असे म्हणून आता सगळेजण इकडे पोलीस स्टेशनला निघालेले असतात. तर इकडे मीरा तर रस्त्यानेच विचार करत घरी निघालेले असताना समोरनं सुजित कुमार येतो. आता मात्र लगेच सुजित कुमार एकदम मीराच्या अंगावरती जातो आणि मीराला असा हात लावणार तेच मीरा ओरडते आणि लागते, ए सुजित कुमार, उगाच मला त्रास देण्याचा प्रयत्न करू नको हा. तेव्हा सुजित कुमार आता हसतच मीराच्या चेहऱ्याकडे बघत म्हणू लागतो, अरे बापरे, माझी मीरा राणी एवढी उदास, एवढा चेहरा का उदास झालाय माझ्या मीरा राणीचा, काय झालंय? अगं राणी सांग ना, आता तर तुझं घरही वाचलं, मग काय एवढं टेन्शन आहे तुझ्या चेहऱ्यावरती, काय झालंय मला सांग ना प्लीज मीरा राणी. तेव्हा मीरा म्हणू लागते, ए सुजित कुमार, माझ्यापासून दूर राहायचा, एकतर आधीच माझं डोसकं खूप तापलंय. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, तापलं? कसं काय तापलंय तुझं डोसकं मला सांगशील का? तेव्हा मीरा म्हणू लागते, सुजित कुमार पंधरा दिवस झाले हे भाडं घेऊन कुठेतरी लांब निघून गेलेत, पण यांचा काही फोन नाही, काहीच नाही, काही पत्ताच लागत नाहीये. तेव्हा लगेच सुजित कुमार हसूच हसतच म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे तुझा तो नवरा गायब झाला की काय? पंधरा दिवसापासून त्याचा पत्ता नाही. जाऊ दे, तुझा तो भिकारी नवरा गायब झाला ना ते बरंच झालं, तू माझ्याकडे ये, अगं एकदम राणीसारखं ठेवेल तुला, एकदम असं महलात माझी मीरा राणी. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सुजित कुमार तोंडाला येईल ते बोलायचं नाही हं, लक्षात ठेव. तेव्हा सुजित कुमार लागतो, हो हो ठीक आहे, तू वाट बघ तुझ्या त्या नवऱ्याची, पण हे बघ या सगळ्यात मी काहीच केलेलं नाही हं, नाहीतर परत म्हणशील तूच काहीतरी केलं की काय. हे बघ तुझा नवरा स्वतःहून गेलाय की नाही, मला नाही वाटत आता तो लवकरात लवकर परत येईल, त्यामुळे तू विचार कर, जर तुझा नवरा नाही आला तर मी आहेच ना तुझा राजा. आता मीराला मात्र खूप राग येतो, ती रागाच्या भरात तिकडनं निघून जाते. तेव्हा लगेच सुजित कुमार लागतो, वा मीरा, अशानं मला गुदगुल्या होतात, खरंच ना तुझ्याकडे बघून काय करावं काय नाही असं होतंय मीरा, असे म्हणून सुजित कुमार स्वतःलाच आता हाताने गुदगुल्या करू लागतो आणि हसू लागतो. तर इकडे आता सर्वजण आता पोलीस स्टेशनला निघालेले असतात. रवी आता घराला कुलूप लावतो. आता त्याला आठवतं की मीरा वहिनी बाहेर गेलेली, मीरा वहिनीला याबद्दल कळवावं लागेल, असे म्हणून रवी लगेच आता मीराच्या फोनवरती फोन करतो. मीराचा मोबाईल पर्समध्ये असतो. आता मोबाईल वाजताच मीराला मात्र खूप आनंद होतो, कारण तिला असं वाटतं की सत्यजितनेच फोन केला. ती पटकन आनंदाच्या भरात आपला मोबाईल हातात घेते आणि बघते तर रवीचा फोन असतो. आता मीरा नाराज होते आणि फोन उचलते आणि म्हणू लागते, रवी भाऊजी अहो बोला ना, कशासाठी फोन केलाय? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, मीरा वहिनी अगं आपल्याला ना सगळ्यांना के पी नगरच्या पोलीस स्टेशनमध्ये बोलावलंय, आम्ही तिकडेच निघालोय. त्यावर मीरा म्हणू लागते, काय भाऊजी काय बोलताय? अहो पोलीस स्टेशनला का बोलावलंय आपल्याला, काय झालंय भाऊजी मला सांगाल का? त्यावर रवी म्हणू लागतो, वहिनी खरंच याबद्दल मला काहीच माहिती नाही गं, त्यांनी तसं काहीच सांगितलं नाही, पण एक हवालदार आला होता आणि तो सांगून गेला की तुम्हाला साहेबांनी अर्जंट भेटायला बोलावलं, आम्ही सगळे निघालो वहिनी, तूही तिकडे ये. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण भाऊजी अहो काय झालं असेल, यांना तर काही झालं नसेल ना?
त्यावर रवी म्हणू लागतो, वहिनी तू टेन्शन घेऊ नको, तिकडे आल्यानंतर समजेल आपल्याला, आम्ही निघतोय तूही निघ. त्यावर मीरा म्हणू लागते, ठीक आहे भाऊजी तुम्ही निघा, मी मागणं लगेच येते. असे म्हणून मीराही आता तडक पोलीस स्टेशनला निघालेली असते. तर इकडे देविका पंकज मात्र खूपच घाबरत आलेले असतात. आता निरूपा पंकज देविका पोलीस स्टेशनमध्ये येताच आता पोलीस स्टेशनच्या बोर्डकडे बघत इकडेच पायरीखाली उभे असतात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय झालं, पायऱ्या चढवत नाहीये का, आतमध्ये पाऊल उचलत नाहीये का? जेव्हा स्वतःवरती वेळ येते ना तेव्हाच असं करतं माणूस. असे आता सुधाकर भाऊ पंकज निरूपा आणि देविकाकडे बघत म्हणू लागतात. त्यावर पंकज म्हणू लागतो, नाही नाही बाबा, मी काहीही केलेलं नाहीये, म्हणजे मी घाबरत नाहीये, पण मी आपलं बघत होतो. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही घाबरत ना, काही केलं नाहीये ना, मग चला आतमध्ये. असे म्हणून आता लगेच सर्वजण इकडे आतमध्ये येतात. आता सत्या मात्र तिकडे तोंड करून बसलेला असतो, त्याला काही कोणी आलेलं दिसत नाही. त्यावर लगेच आता सुधाकर भाऊ इन्स्पेक्टर गावडेंजवळ येतात आणि म्हणू लागतात, बोला साहेब, आम्ही गायकवाड फॅमिलीतनं आलोय, कशासाठी बोलावलंय आम्हाला? त्यावर लगेच आता इन्स्पेक्टर गावडे म्हणू लागतात, हा पोरगा तुमचाच आहे ना? आता मात्र सत्यजित लगेच उठून उभी राहतो. आता सत्याला बघताच सुधाकर भाऊ, रवी, निरूपा, पंकज, देवी सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. आता देविका आणि पंकज तर तोंडालाच हात लावतात, या सत्यजितने काय घोळ घालून ठेवलाय हा पोलीस स्टेशनमध्ये, असे सगळेजण आता त्याच्याकडे बघत असतात. तेव्हा सत्याला मात्र आपल्याला बाप बापाने इकडे बघितलंय, बापाला काय वाटेल हा प्रश्न आता सत्यासमोर उभा असतो. त्यावर लगेच आता इन्स्पेक्टर गावडे म्हणू लागतात, सत्यजित गायकवाड हा तुमचाच मुलगा आहे ना? मी काय विचारतोय सुधाकर गायकवाड? आता सुधाकर भाऊ लगेच सत्याकडे जातात आणि म्हणू लागतात, सत्यजित अरे तू इकडे कसा आलाय, अरे काय झालंय सत्यजित? तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, मी काय विचारतोय सुधाकर गायकवाड, हा पोरगा तुमचाच आहे ना? त्यावर लगेच निरूपा समोर येते आणि म्हणू लागते, नाही हा पनोती पोरगा आमचा नाहीच आहे, कारण ना हे असले गुन्हे करणारे माणसं ना आमच्या घरातले नसू शकतात, त्यामुळे साहेब हा आमच्या फॅमिलीतला नाहीच आहे. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर गावडे म्हणू लागतात, सुधाकर गायकवाड बरोबर बोलतायत या, हा तुमचा मुलगा नाही आहे? त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही नाही साहेब, हा सत्यजित सुधाकर गायकवाड हा माझाच मुलगा आहे, अहो काय केलं याने? त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, याने ना एका माणसाला मारलंय, याच्या गाडीखाली एका माणसाचा मृत्यू झालाय. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ निरूपा यांना धक्काच बसतो. त्यावर निरूपा म्हणू लागते, घ्या. निरूपाला तर आता सत्यजित आणि मीराला नावं ठेवायला जागाच मिळाली असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मी म्हटलं होतं ना यानेच काहीतरी कांड केलं असणार आहे, पण नाही तुम्हाला माझं पटत नव्हतं ना. सत्यजित कामासाठी गेलाय, जीवाचं रान करतोय, घरासाठी हे करतोय ते करतोय, बघितलं शेवटी याने तेच केलं जे लहानपणी केलं होतं. हिस्ट्री रिपीट म्हणतात ना, मग ती ही अशीच. काय रे पनोती, काय रे, तू गुन्हेगारच आहे, त्यामुळे तू गुन्हे करणारच. अरे लहानपणी तुझ्यामुळे आम्हाला कोर्टाची पायरी चढावी लागली होती आणि आताही तुझ्यामुळेच आम्हाला इकडे कोर्टात यावं लागतंय, पोलीस स्टेशनमध्ये गरके घालावे लागतात, हो की नाही? गुन्हेगार आहे पनोती कुठला. आता मात्र सत्या एक न दोन नाही काहीच न बोलता आता गप्प खाली मान घालून उभा असतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतो, सत्यजित अरे हे सगळं काय चालू आहे, काय झालंय? त्यावर इन्स्पेक्टर गावडे म्हणू लागतात, ओ सुधाकर गायकवाड इकडे माझ्याशी बोला, माझ्याशी बोला, तुमच्या या पोराने गुन्हा केलाय, एका माणसाला मारलंय. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, हो मारणारच तो, त्याला सवय आहे ना, लहानपणी तो असाच जेलमध्ये गेला होता. तेवढ्यात आता दरवाज्यातनं मीरा आलेली असते. आता मात्र मीरा धावतच आलेली असते. का कुणास ठाऊक तिचं मन सांगत असतं नक्की सत्यजित कुठल्या तरी संकटात सापडला असेल. मीरा आता दरवाज्यात आलेली बघताच निरूपा पटकन मीराजवळ जाते आणि तिचा हात पकडत ओढतच तिला सत्याजवळ घेऊन येते आणि लागते, तुला तुझ्या नवऱ्याचा खूप अभिमान होता ना, घे बघ काय कांड केले बघ याने, पोलीस स्टेशनमध्ये सडत पडला इकडे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, साहेब अहो यांनी काहीच केलं नाही आहे, यांना सोडा, यांची काहीच चूक नाही हो साहेब, खरंच यांना सोडा हो, माझा नवरा असं काहीच करू शकत नाही, यांना सोडा. त्यावर इन्स्पेक्टर गावडे म्हणू लागतात, ए बाई अगं कुठनं आली तू, तू आत्ता आली ना, याने काय केलं याबद्दल तुला काही माहिती नाही आणि कसं तू म्हणू शकतेस याने काही केलं नाही म्हणून, चल हो बाजूला. तेव्हा मीरा लगेच आता सत्याजवळ येते आणि लागते, काय झालं हो मला सांगा ना, नेमकं तुम्ही का आलाय तिकडे? त्यावर लगेच इन्स्पेक्टर गावडे म्हणू लागतात, ए बाई अगं धर्मशाळा नाही ही, चल हो मागे, असली विचारपूस करणं बंद कर. त्यावर निरूपा म्हणू लागते, तुझ्या नवऱ्याने ना तेच केलंय जे लहानपणी केलं होतं. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, काय केलं होतं असं यांनी लहानपणी, सांगा ना सासूबाई. त्यावर निरूपा म्हणू लागते, अगं मला कशाला विचारते, तुझ्या या पनोती नवऱ्याला विचार ना काय कांड केलं होतं लहानपणी. अगं हा गुन्हेगार होता, गुन्हेगार आहे आणि गुन्हेगारच राहणार आहे. मीराला मात्र खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, लहानपणी एका माणसाला मारलं होतं याने गाडीखाली आणि आताही तेच केलंय, आताही स्वतः गाडीखाली एका माणसाला मारून इकडे अटक झालाय ना. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही नाही हे असं नाही करू शकत. त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ओ बाई असं नाही करू शकत म्हणजे त्याने असं केलंय. जे घडलं ना त्या सगळ्याची शहानिशा झाली. नवरंग चौकामध्ये याने स्वतःच्या गाडीने एका माणसाला उडवलंय, त्या माणसाचा जीव गेलाय आणि याने स्वतः सिरेंडर होऊन सगळे गुन्हे कबूल केलेत. हा गुन्हेगार आहे, याने स्वतःच्या तोंडानं स्वतःचा गुन्हा कबूल केलाय. आता मात्र सुधाकर भाऊ सत्यजितकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच पंकज लागतो, बघ मम्मा, अगं बघ, याच्यामुळे ना आपली सतत चव जात असते आणि आजही या पनोतीने तेच केलंय. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, पंकज, अरे आहेच हा पनोती, मी उगाच याला पनोती म्हणत नाही. आणि याचे बाबा खूपच गर्वाने अभिमानाने याचं नाव मिरवत असतात ना, पण बघा आता तुमच्या समोर काय घडतंय ना ते बघा. खरं तर ना याच्यामुळे आता आपली अशी चव जाणार आहे ना. आता तुम्हीच बघा, देविका एवढ्या श्रीमंता घरची पोर आहे, तिचे बाबा जर कदाचित इकडे आले आणि त्यांना हे सगळं समजलं तर काय वाटेल त्यांना? अरे काय समजतील ते आपल्याबद्दल? अरे पनोती, जरा इकडे बघ आणि बोल ना. अरे तुझ्यामुळे देविकाच्या बाबांची इज्जत राहील का इकडे, सांग ना. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, आई अगदी बरोबर बोलताय तुम्ही. आत्ता कुठे माझे बाबा माझ्याशी बोलायला लागले होते, माझा भाऊही आता हे सगळं सावरण्यासाठी तयार झाला होता, पण त्यांना जर या सत्याबद्दल समजलं तर काय विचार करतील ते आपल्याबद्दल? नाही नाही नाही, अशाने तर माझे बाबा माझ्यापासून कायमचे दूर जातील, ते कधीही मला स्वीकारणार नाही. आता मात्र पंकजलाही प्रश्न पडतो, अरे बापरे, देविकाच्या बाबांनी खरंच जर असं केलं तर? नाही नाही नाही, या सगळ्यात तर आपला खूप मोठा तोटा आहे आणि हे सगळं होतं या पनोतीमुळे. त्यावर पंकज लागतो, बघ मम्मा, अगं तू याला पनोती नाव ठेवलंयस ना ते अगदी बरोबर आहे. काय रे पनोती, तुझं ना पाळण्यातच नाव ठेवायला पाहिजे होतं, पनोती. सतत गुन्हे करत असतो, काही ना काही कांड करत असतो, लाज नाही वाटत तुला हे सगळं करताना? अरे तू लहानपणापासनं क्राईम माइंड गुन्हेगार होताच आणि आहेच, गुन्हे करत असतो सतत, गुन्हेगार कुठला. आता मात्र मीराला खूपच राग येतो. तेव्हा मीरा पंकजवरती ओरडतच म्हणू लागते, ए पंकज, माझ्या नवऱ्याला गुन्हेगार म्हणायचं नाही हं, अजून त्यांच्यावरचा गुन्हा सिद्ध झालेला नाहीये आणि मला माझ्या नवऱ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, ते असलं काही बी करू शकत नाही. त्यामुळे आता माझ्या नवऱ्याबद्दल मी एकही शब्द ऐकून घेणार नाही या पंकज, सांगून ठेवते. त्यावर निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, तू पंकजवरती काय ओरडतेस ग? खरं तर ना याने जे केलंय ना लहानपणापासनं ते जर तुला समजलं ना तूही त्याला सोडून जाशील बरं का. त्यामुळे नीट लक्षात ठेव, तुझा हा न पनोती नवरा गुन्हेगार होता, गुन्हेगार आहे आणि गुन्हेगारच राहणार आहे. कारण गुन्हेगारांना गुन्हे करण्याची सवय झालेली असते ना. सत्या मात्र काही न बोलता शांतपणे हे सगळं ऐकत असतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला मी बघायला मिळेल, मीरा आता सत्याजवळ येते आणि सत्याचा हात हातात घेत म्हणू लागते, सांगा ना मला नेमकं काय झालंय, तुम्ही असं काहीही केलं नाहीये ना, कोणीतरी अडकवलंय का तुम्हाला, काय झालंय खरं खरं सांगा ना मला. त्याच वेळेस इन्स्पेक्टर गावडे म्हणू लागतात, ओ चला निघा इथनं, हे विचारण्याची तुम्हाला अजिबात परवानगी नाही हं, गुन्हेगार आहे तो, स्वतःच्या तोंडानं गुन्हा कबूल केलाय, त्यामुळे लगेच निघायचं. कॉन्स्टेबल ह्या मॅडमना घेऊन जा चला पटकन, असे म्हणून आता कॉन्स्टेबल लगेच मीराला ओढतच तिकडनं घेऊन जात असतात. मीरा मात्र सत्याचा हात घट्ट पकडून ठेवते. सत्याही आता धूमकेतूचा हात सोडायला तयार नसतो. आता मीराला ओढतच तिथनं घेऊन जाण्यात येतं. सत्या मात्र धूमकेतूकडे बघून रडत असतो. आता मात्र मीरा या सगळ्याचा शोध घेऊन सत्याला या सगळ्यातनं कसं बाहेर काढणार आणि सत्यजित निर्दोष आहे हे कसं सिद्ध करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.